Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. नाशिक पुणे महामार्ग हा उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा महामार्ग आहे. चौपदरीकरण झाल्यानंतर या महामार्गाचं काम झालं नव्हतं. रस्त्याला आता मोठमोठे खड्डे पडलेत. अशातच केंद्र सरकारनं नाशिक पुणे महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलंय. गेली एक वर्षापासून हे काँक्रिटीकरणाचं काम धीम्या गतीनं सुरू आहे. चौपदरीकरणाचं काम करताना महामार्गालगत जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना मोबदला न मिळाल्यामुळं गेली महिनाभरापासून या महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी बंद पाडलंय. तालुक्यातील चंदनापुरी घाटाच्या खाली आनंदवाडी आणि चंदनापुरी येथील शेतकऱ्यांनी राहिलेला मोबदला मिळावा अशी मागणी करत या रस्त्याचं काम बंद केलंय. त्याचबरोबर बोटा या ठिकाणी शेतकऱ्यांनी हे काम बंद केलंय. या महामार्गावरती ज्या ठिकाणी काँक्रिटीकरणाचं काम चालू झालंय त्या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. रस्ता काँक्रिटीकरणासाठी रस्ता खोदल्यामुळं महामार्गाचं काम बंद असलं तरी वाहतूक एकेरीच ठेवावी लागतीये. काम सुरू झाल्यापासून या वर्षभरात एकेरी वाहतुकीमुळे 13हून अधिक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. अशातच छोटे मोठे अपघात होऊन वाहनांचं देखील मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी शेतकरी जमिनीचा मोबदला न मिळाल्यामुळं रस्त्याचं काम होऊ देत नाहीयेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांना पत्र लिहून या रस्त्याचं काम तातडीनं मार्गी लावावं अशी मागणी केली आहे. तर संगमनेरचे उपविभागीय अधिकारी अतुल उंडे यांनी या प्रकरणी शेतकऱ्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी सुनावणीसाठी तारखा दिल्यात. असं असलं तरी शेतकऱ्यांचा विरोध कमी होताना दिसत नाही. त्यामुळं ठिकठिकाणी या रस्त्याला शेतकऱ्यांचा विरोध होऊ पाहतोय. यात शासनानं तातडीनं लक्ष घालून शेतकऱ्यांना मोबदला द्यावा आणि वाहनधारकांसाठी हा रस्ता सुखकर करावा अशी मागणी केली जाते. तर अमृतवाहिनी कॉलेजसमोरील बायपास त्रिफुलीवर रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. येथील उपरस्त्यांना मोठमोठे खड्डे पडलेत. ते तातडीनं बुजवावेत आणि हा रस्ता सुरळीत करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अगोदर हे रस्ते सुरळीत करा आणि मगच महामार्गाचं काम सुरू करा अशी ही मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली आहे.
जे गब्बर होणारा कॉन्ट्रॅक्टर आहे येवले, या येवलेला आजपर्यंत गेंड्याच्या कातडीसारखा निब्बर झालेला माणूस आहे. कुठलाच फरक पडत नाही. गेल्या 2 वर्षाचा याचा कालावधी किती आहे, काय आहे, किती वेळेत कंप्लीट केला पाहिजे, आणि त्याच्याचबरोबर निगरट झालेलं हे प्रशासन का ज्याला वारंवार सूचना देऊन कागदोपत्री त्याचा पाठपुरावा करून कुठलेही प्रकारचा फरक पडत नाही. कारण रस्त्याला जाणारा येणारा हा सर्वसामान्य माणूस आहे, हा त्यांना त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या तत्वात बसत नाही. त्याचा मृत्यू झाला तर हा त्यांच्यासाठी एक सर्वसामान्य गेला तर काही फरक पडत नाही, परंतु त्याच्या कुटुंबाची काय हाल होते हे आजही त्यांना समजेना. या हायवेचं जसं काम त्यांनी घेतलेलं आहे चालू केल्यापासून आजूबाजूचं अतिक्रमण असेल, इथं रस्त्यामध्ये असलेली DP असेल, हे ते आजपर्यंत कंप्लीट करू शकले नाही. परंतु या निकृष्ट दर्जाच्या कामात आणि कुठल्याही प्रकारचे नियम न पाळता चालू असलेल्या फक्त ठेकेदाराच्या सोयीनुसार या ठिकाणी केलेल्या जाणाऱ्या कामामुळे सर्वसामान्याची होणारी हाल अपेष्टा ही आजही या कुठल्याही प्रकारे लक्षात घेतली जात नाही. इथले अधिकारी असतील, आम्ही यांना वारंवार सूचना दिल्यात, रोशन कोथमीर आहेत, वाडेकर सर आहेत, खूप सारा पाठपुरावा केला, खूप वेळा कामही बंद पाडलं, परंतु लाली पावडर करायची, परत ते आहे तसे खड्डे, खड्ड्यात आज खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे काही कळत नाहीये. पण हे नक्कीच ह्या येवलेला गब्बर करण्यापाठीमागचा पुरेपूर हेतू आहे. कारण याचं किती रुपयामध्ये पहिलं सँक्शन झालं, किती रुपयामध्ये नंतर वाढीव झालंय, आजही पण हे लोक त्या पद्धतीने त्यांच्या स्वतःच्या पोट भरण्यासाठी या लोकांच्या जीवाशी खेळताय. दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात रहिवासी राहत आहे, आजही यांच्या लक्षात येत नाही. आणि किती दिवस हे लोकांच्या जीवाशी खेळणार? आणि जर असं चालू राहिलं तर यांना इथल्या लोकवस्तीच्या सानिध्यातून लोकांच्या पद्धतीने यांना त्या पद्धतीचं उत्तर दिलं जाईल आणि त्याला कुठल्याही प्रकारचे जर गालबोट लागलं तर याला प्रशासन आणि इथले जे अधिकारी आहेत, इथला जो ठेकेदार आहेत, इथले NHचे जे अधिकारी आहेत ते सर्व जबाबदार राहतील.
नाशिक पुणे आणि पुणे नाशिककडे जाणारे जे सर्व्हिस रोड आहे त्याला गेल्या 6 महिन्यापासून प्रचंड खड्डे पडलेले आहेत. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही कॉन्ट्रॅक्टर, नॅशनल हायवेचे अधिकारी या सगळ्यांना आम्ही समजावून सांगतोय. इथे अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट्स पण झालेले आहेत, तरीसुद्धा हे खड्डे त्यांनी आजपर्यंत बुजवलेले नाहीत. आज आम्ही त्यांना हे काम बंद करून त्यांना आम्ही ताकीद देतोय की जोपर्यंत सर्व्हिस रोडचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हे मुख्य काम चालू करायचं नाही.
नागरिकांच्याच टॅक्समधून, नागरिकांच्या पैशामधून नागरिकांसाठी करत असलेल्या ह्या ज्या सुविधा आहेत, ज्या सुविधा, जे हे ब्रिजचं काम, जे हे रोड हे नागरिकांच्या जीवावर जर उठत असतील तर ते करण्यात काही पॉईंट नाही आहे. ह्या लोकांना नॅशनल हायवेचे अधिकारी PD Kadam साहेब आणि त्यांच्या अंडर असलेले अनेक चौधरी असतील, घंटे साहेब असतील, जोशी साहेब असतील, इथला कोण तो कन्सल्टंट शिंदे असेल, यांना कुठल्याही पद्धतीचा फरक पडत नाही आहे. यांना वारंवार आम्ही सगळे व्हिडिओ पाठवलेले आहे ॲक्सिडेंटचे सुद्धा, परंतु हे कुठल्याही प्रकारचं ऐकायला तयार नाहीत. आज आम्ही सगळे कार्यकर्ते हे काम आम्ही बंद ठेवत आहेत.
ज्या ब्रिजचं काम चालू आहे त्या ठिकाणी आज येऊन आम्ही ते काम ब्रिजचं थांबवतोय. याचं एकमेव कारण असं आहे की दोन्ही बाजूनी जे सर्व्हिस रस्ते आहे त्याला प्रचंड प्रमाणात मोठे खड्डे पडलेले आहेत आणि गेल्या 6 महिन्यापासून NHAIच्या अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन त्यांच्यासोबत बैठका घेऊन देखील त्यांनी आमचे ज्या काही सूचना आहेत त्या मनावर घेतलेल्या नाही आहेत. याचा अर्थ यांना लोकांच्या जीवाशी खेळायचं आहे. अक्षरशः तुम्ही बघितलं येऊन तर या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत. आत्ता सध्या पावसाचा जो काळ चालू आहे त्या पावसाच्या काळामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे झाले आहेत. त्याला काल देखील येऊन आम्ही सूचना केली होती, तरी त्यांनी त्या गोष्टी आमच्या कोणत्याही मनावरती घेतलेल्या नाही आहे. या ठिकाणी आम्ही हे काम आजच्या रोजी आम्ही ते बंद करतोय आणि शिव सर्कल हा जो काही ब्रिज आहे या ब्रिजचं काम आम्ही बंद करून त्यांना तातडीने सूचना करतोय की हे काम जोपर्यंत तुम्ही सर्व्हिस रोड पूर्ण व्यवस्थित करत नाही तोपर्यंत हे काम तुम्ही सुरू करायचं नाही.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.